राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष दीपक देश उत्तर बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे द्रोजी पाटील आजच्या

गिक गिक गिक। दा? दा दा। कराता। पर अरे बोल मी करू राज्य सरकार म्हणताय की जे महिला आहे त्यांची लाडकी बहीण आणि लाडकी बहीण योजना देऊन ते की महिलांमध्ये खूप आनंद होत आहे आणि आज आपण आंदोलन करत आहे सरकार जे लाडकी बहीण योजना देत आहे त्या योजनेचा काहीच फायदा नाहीये ते दीड हजार रुपये देऊन ते एका हाताने देताय एका हाताने काढून घेतात त्याच्यामुळे त्या योजना राबवून काहीच फायदा आहे आजकाल जे महिलांवर अत्याचार वाढले आहेत लहान लहान मुलींनाही अत्याचार खूप वाढलेले आहेत तर याच्यासाठी सरकारने काही केलं पाहिजे आपल्या इकडे अशी कोणतीच का हे नाही आहे की कायदा काढलेला नाही आहे की अशी कारवाई झाल्यावर त्या याच्यावर की लगेच त्याच्यावर काही कारवाई करता येईल कारण की एक केस होऊन ती केस तशीच पडेल राहते तर त्याच्यानंतर सतरा ते साठ केसेस तयार होऊन जातात तरी पहिला आरोपी हा तसाच फिरत तस असतो त्याच्यामुळे त्या आरोपींना असा कायदा काढला पाहिजे की त्याच्या ज्यांच्या मुलींवर अत्याचार झालेले आहेत त्या मुलींच्या आईवडिलांना तिथेच त्यांना जागीच मार, थार मारण्याची किंवा त्यांचे हातपाय तोडून तोडून त्यांना मारण्याची शिक्षा व्हावी असा कायदा आपल्या इकडे निघला पाहिजे कारण की त्या महिलांना काहीच न्याय मिळत नाहीये ती महिला तडफडत राहते त्याच्या नंतर अजूनही महिलांवर अत्याचार वाढत राहत आहेत त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा काहीच फायदा नाही ती दीड हजार जैसे कि आप सब लोग जानते हैं कि देश में क्या घट रहा है अब भी अभी जो कोलकाता में हुआ है एकदम अमानवीय व्यवहार एक बच्ची के साथ हुआ है डॉक्टर के साथ हुआ है तो ये कब तक चलेगा इधर अकोला में मुजफ़्फरनगर में तो हर जगह यही हाल हो रहा है तो इसके लिए राज्य शासन ने सरकार ने अपनी ज़िम्मेदारी स्वयं संभालनी होगी और कड़े से कड़े सख्त कानून बनाने चाहिए कि, कि किसी की हिम्मत ना हो महिलाओं की तरफ आग उठा के भी देखने की क्योंकि देश में यह हाल हो गया है कि एक भी महिला सुरक्षित नहीं रही चाहे आप देख लो कि सत्तर साल की महिला हो या चार साल की बच्ची हो हर महिला का यही हाल है कि उसको सुरक्षा की कोई कोई सुरक्षा दी ही नहीं जा रही है ना इसकी तरफ शासन का कोई ध्यान है सबसे फोकस सबसे मेन मुद्दा महिलाओं का होना चाहिए इस मुद्दे को छोड़ के शासन दूसरे मुद्दों पे ध्यान दे रही है और हर तरफ ध्यान दे रही है पर इसके तरफ बिल्कुल ध्यान नहीं दिया जा रहा तो मेरी हाथ जोड़ के निवेदन है कि इसकी तरफ पहले ध्यान दिया जाए बाकी बातों की तरफ बाद में ध्यान दिया जाए ताकि ये मुद्दे को हम यहीं पर निपटारा कर सके और किसी की हिम्मत ना हो आगे कि कोई महिलाओं की तरफ ऐसी नज़र से भी देख सके अपन आज ंदोलन करत आहात देशात आणि राज्यात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात हा ऐरणीवर आलेला आहे राज्यातही बदलापूरची घटना असेल किंवा बुलढाणा आहे या ठिकाणी काल काही शाळकली शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली ती उघडकीस आली हे जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांवरचे अत्याचार वाढलेत गुन्हेगारी वाढली आहे आणि हे भयंकर आहे त्याची प्रचंड चीड प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे आज या ठिकाणी कुठलंही राजकीय कार्यक्रम करण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी महिला बस जमलेल्या नाहीत या ठिकाणी बसलेली प्रत्येक महिला ही कुठेतरी पालक आहे मुलीची पालक म्हणून माझी विनंती आहे राज्य शासनाला की आपण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्यातल्या लेखी खरं म्हणजे सुरक्षा पुरवणं महत्त्वाचं आहे आज लाडकी बहीणच्या नावाखाली जे तुम्ही पैशांचं ना आमिष दाखवून महिलांची मतं घेतायत ते मताचं राजकारण ऐवजी हो आपण महिलांना सुरक्षा द्या आपल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या त्यांच्या लेकराबाळांना सुरक्षा द्या एवढंच माझं मागणं आहे आणि जर या राज्याचे गृहमंत्री पोलीस प्रशासन महिलांना आणि मुलींना लेखीपाईंना सुरक्षा करू शकत नसेल असमर्थ असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे